राज्यातील 40 वैद्यकीय महाविद्यालयांच्या मार्फत आठवड्यातून एकदा महिलांसाठी कर्करोग तपासणी मोहीम राबवली जाईल, अशी माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी विधानसभेत दिली. 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींमध्ये गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विशेष मोहीम राबवणार असल्याचं सावंत यांनी सांगितलं. याबाबतची लक्षवेधी सूचना कॅप्टन तमिळ सेल्वन यांनी उपस्थित केली होती. मुंबईतल्या मानखुर्द भागात बेकायदा सुरू असलेल्या प्रदूषणकारी रासायनिक कारखान्यांवर कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. अबू आझमी यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. माहुलमधील प्रदूषण करणाऱ्या दोन कंपन्यांना स्थलांतरित करण्यात याव्यात, अशी मागणी भाजपा नेते आमदार आशिष शेलार यांनी केली. या दोन कंपन्यांना राष्ट्रीय हरित लवादानं 10,000 कोटींचा दंड ठोठावला होता. याकडे शेलार यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं. समृध्दी महामार्गावर होत असलेल्या अपघातांवर आवश्यक उपाययोजना करण्यासाठी कार्यवाही होत असून गाड्यांच्या वेगमर्यादेबाबत खबरदारी घेतली जाईल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.